खरंच आपलं शरीर म्हणजे आपल्याला परमेश्वरानं दिलेली खूप मोठी देणगी आहे आणि ते आपल्याला सहजासहजी मिळालेलं आहे, म्हणून आपण त्याची किंमत करत नाही. पण खरंच बारकाईने विचार जर केला तर शरीर हे खूप अनमोल आहे. एकदाच येतं आणि एकदाच जातं, पुन्हा येणे नाही असं म्हटलं जातं. परंतु या शरीरामध्ये अजून एक निसर्गाने एक म्हणजे एक वस्तू वस्तू म्हणू काय म्हणू त्याला काय म्हणावं कळत नाही. एक आपल्या शरीरामध्ये एक जीव आहे, आपण त्याला आत्मा म्हणतो. आणि जोपर्यंत हे शरीर आहे, आत्मा आहे म्हणायचं अगोदर, ज्या आत्मा आहे तोपर्यंत शरीर आहे. आणि ज्या दिवशी हा आत्मा शरीरातला निघून जातो त्यावेळी ह्या शरीराला काहीच किंमत राहत नाही, ते कवडीमोल होतं. ह्या आत्म्याचा कोणालाही अजूनही शोध लागलेला नाही. कितीही विज्ञान पुढे गेलेलं असलं तरी आत्मा म्हणजे काय आहे, तो कोणत्या ठिकाणी राहतो, तो दिसतो कसा, असतो कसा आणि तो आपले म्हणजे कसा आपल्या म्हणजे शरीराला कसा राबवतो, याचं कुणालाही कोडं सुटलेलं नाही. विज्ञान अजूनही प्रगती अनेक विषयामध्ये करत असला तरी माणसाच्या म्हणजे जीवाचा शोध लावण्याचा किंवा जीव म्हणजे काय आहे ह्याच्यावर अजूनही संशोधन झालेलं नसेल असं मला वाटतं. कारण ज्यावेळेस माणसाचा मृत्यू होतो, म्हणजे मृत्यू होतो म्हणजे आत्मा शरीरामधला निघून जातो, त्यावेळेस मनुष्य आपल्याला 4 ताससुद्धा घरामध्ये ठेवायला म्हणजे ठेवत नाही. ज्यावेळेस शरीरामधला आत्मा निघून जातो तेव्हा त्याला त्याची ताबडतोब विल्हेवाट लावण्याचा माणूस प्रयत्न करतो, कारण शरीरामध्ये आत्मा नसतो. आत्म्यामुळे आपल्या शरीराला महत्त्व आहे आणि या आत्म्याच्या सगळ्या हालचालीवरच आपण आपलं जीवन व्यतीत करत असतो. म्हणून आपलं शरीर हे आत्म्यामुळे महत्त्वाचं ठरलं गेलेलं आहे. आत्मा गेला म्हणजे शरीर गेलं, म्हणजे आपण गेलो, आपलं काहीच राहिलेलं नाही. आणि म्हणून ह्या शरीराला महत्त्व देणं तितकंच गरजेचं आहे. आणि ह्या आत्म्याची म्हणजे कल्पना म्हणा किंवा काय लेखकानं या गीतामध्ये मांडलेली आहे की आत्मा आहे म्हणून तुझा डोलारा डोलतोय शरीराचा, आत्माच नसेल तर तुझं काहीच नाही, हे दाखवून दिलेलं आहे. तर आता या हे गीत मी आपल्यापुढे सादर करणार आहे. हेच याच्यामधून सांगितलेलं आहे. या गीताचं नाव आहे माझ्यामुळे तुझा डोलारा डोलतो, मी नसेल तर काहीच नाही, असं लेखकानं सांगितलेलं आहे. भल्या माणसा या देहाचे नित्य पुरविसी कोडे, परिनिज आत्म्यासाठी काही न केले थोडे. माझ्यामुळे तुझा डोलारा हा डोलतो, माझ्यामुळे तुझा डोलारा हा डोलतो, कुडीला असे आत्माराम बोलतो. कुडीला असे आत्माराम बोलतो. बहु सुकृताने झाला मानवात वास, किती योनी फिरलो सोसिला मी त्रास. बहु सुकृताने झाला मानवात वास, किती योनी फिरलो सोसिला मी त्रास, सोसिला मी त्रास, सोसिला मी त्रास. आहे मी म्हणून तुझा श्वास चालतो, आहे मी म्हणून तुझा श्वास चालतो. कुडीला असे आत्माराम बोलतो, कुडीला असे आत्माराम बोलतो. देह पिंजऱ्यात जोवर आत्मरूपी राघू, तुझी मौज आहे तोवर किती तुला सांगू. देह पिंजऱ्यात जोवर आत्मरूपी राघू, तुझी मौज आहे तोवर किती तुला सांगू, किती तुला सांगू, किती तुला सांगू. मी जाता पिंजरा होई माती मोलतो, मी जाता पिंजरा होई माती मोलतो. कुडीला असे आत्माराम बोलतो, कुडीला असे आत्माराम बोलतो. माझ्यासाठी इतके करी घेई आत्मज्ञान, हेच माझलेन आहे हेच खानपान. माझ्यासाठी इतके करी घेई आत्मज्ञान, हेच माझलेन आहे हेच खानपान, हेच खानपान, हेच खानपान. मायेच्या तराजूत मला कारे तोलतो, मायेच्या तराजूत मला कारे तोलतो. कुडीला असे आत्माराम बोलतो. कुडीला असे आत्माराम बोलतो. कुडीला आत्मा म्हणे भज सद्गुरुला, एकनाथ कोण तारेल अंत समयाला. कुडीला आत्मा म्हणे भज सद्गुरुला, एकनाथ कोण तारेल अंत समयाला, अंत समयाला, अंत समयाला. भेद अंतरीचा सद्गुरूच खोलतो, भेद अंतरीचा सद्गुरूच खोलतो. कुडीला असे आत्माराम बोलतो. कुडीला असे आत्माराम बोलतो. माझ्यामुळे तुझा डोलारा हा डोलतो, माझ्यामुळे तुझा डोलारा हा डोलतो. कुडीला असे आत्माराम बोलतो. कुडीला असे आत्माराम बोलतो. कुडीला असे आत्माराम बोलतो.